लाखनी पोलीस स्टेशन हद्दीत जनावरांची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करण्यात आली. दिनांक 2 सप्टेंबर रोजी रात्री 2:30 वाजता ते 3:30 वाजेदरम्यान मौजा माणेगाव सडक ते बोरगाव बुज मार्गावर तपासणी दरम्यान बोलेरो मॅक्स पिकअप क्रमांक MH 39 BZ 6498 या वाहनातून जनावरांची बेकायदेशीर वाहतूक होत असल्याचं आढळले. वाहनातून एकूण 14 गोवंश जातीचे जनावरे, गाय व बैल आढळून आली. त्यापैकी दोन जनावरे मृतावस्थेत आढळली. जनावरांची किंमत साधारण 70,000 रुपये इतकी असल्याचं पोलिसांनी सांगितले. तसेच घटनास्थळावरून अंदाजे 7 लाख रुपये किमतीचे बोलेरो मॅक्स पिकअप वाहन व 5,000 रुपये किमतीचा मोबाईल फोन असा एकूण 7,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी लाखनी पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक 348/2025 नोंद करण्यात आली असून कलम 5 अ ब, 9 अ महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम सहकलम 11(1) ड अ इ फ प्राण्यांना निर्दयतेने वागणूक प्रतिबंध कायदा सहकलम 119 महाराष्ट्र पोलीस अधिनियम व सहकलम 325 भादवी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास लाखनी पोलीस करीत आहेत. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी दिनेश कंगाले, भंडारा.